नुकतेच तालुक्यातील पाटोळे येथे राष्ट्रसंत श्री श्री 1008 महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराज यांचे भक्त परिवाराच्या वतीने भव्य स्वागत करण्यात येऊन सुवासिनींच्या वतीने पंचारतीने ओवाळून संपूर्ण गावात सडामार्जन करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करत सजलेल्या रथातून सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर स्वामींचा भव्य असा सत्संग सोहळा संपन्न झाला. सत्संगाच्या वेळी माजी सरपंच मेघराज आव्हाड, मधुरा सांगळे यांच्यासह मान्यवरांनी स्वामींचे तसेच साधू संतांचे पूजन करत त्यांना भव्य पुष्पहार घालण्यात आला. यावेळी स्वामींनी सत्संगाचा उद्देश त्यांच्या वाणीतून स्पष्ट केला. तत्पूर्वी ग्रामस्थांच्या वतीने गाव वेशीवर स्वामींचे भव्य दिव्य स्वागत करून गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ओबी गावातून फिरवणे म्हणजे माधवगिरी मागून आश्रमातील साधू संत शिष्य विद्यार्थी यांचे पोट भरणे, त्यांच्यासाठी अन्नदान करणे यासारखे पुण्य असल्याचे त्यांनी सांगितले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील आश्रमात शेकडो भाकड गायींचं संगोपन या माध्यमातून होत असल्याचे त्यांनी सांगितले. आई वडिलांचा सांभाळ करणे, भारतीय संस्कृती जपणे, सत्य बोलणे, वागणे याबाबत त्यांनी प्रबोधन करत अंधश्रद्धेवर स्वामींनी भाष्य करत उपस्थित भाविकांचे मने जिंकली.
त्यांचा चेंज झालेला आहे, कारण की अंगात येणारा म्हणजे हिंदूचा धर्म, हिंदू धर्म, जादू टोण्याचा म्हणजे हिंदू धर्म. कारण की भगवे कपडे घातले, दाढी वाढवली आणि एक धर्म प्रचाराला लागला की तो साधू म्हणजे कोणतंही मार्गदर्शन करत असेल, पण तो शिकलेला असेल, प्रबोधन करत असेल, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला खूप वेगळा झालेला आहे की बाबा लोकांना काही काम नाहीये, बाबा लोकांना शिक्षण नसतं, बाबा लोकांना आचारसंहिता माहीत नसते, बाबा लोकांना काय देशामध्ये चाललंय याचं नॉलेज, ज्ञान नसतं. तर माझ्या माया भगिनींनो, महापुरुषांनो, असं काही नाहीये. कारण की इथं सगळ्या सगळ्या बसलेल्या मंडळींना पाहून असं वाटतं, time has come for science and spirituality. इथं सगळ्यांना पाहून असं वाटतं, if any of you desire to follow me, let them deny themselves of the up their ego and possessions and they come unto me. इथं बसणाऱ्यांकडे सगळ्यांकडे बघून असं वाटतं, don't be afraid to give up the good to go for the great. The mind is everything. What you think you become. हे का बोलतोय मी?
आपल्या सगळ्यांना इम्प्रेस करण्यासाठी नाहीये, कारण तुमच्यामध्ये जे दिव्य गुण आहे, the mind is everything, what you think you become. एक आमंत्रण दिलं आणि झोळीचा कार्यक्रम आहे. माझ्या गुरुदेव, आपले गुरुदेव या पुण्यभूमीमध्ये येणार आहेत आणि दिव्य हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये, हनुमंतरायाच्या चरणकमलामध्ये आपण हे दिव्य सत्संग श्रवण करतात. आणि ती माऊली प्रत्येकाकडे गेली आणि तिनं निरोप दिला आणि आज आपण सर्व भाग्यवान, त्या भाग्यवान माऊलींना हे दिव्य श्रवण करण्या, सत्संग श्रवण करण्यासाठी आपल्याला पात्र बनवलं. असे खूप कमी लोक आहेत, कारण इंग्लिश ही आपली भाषा नाही सज्जनांनो, पण आता काळाची गरज आहे. तुमच्या मोबाईल नंबर पासून तर आपल्या लाईफमध्ये जेवढेही कार्य येतात तेवढं इंग्लिशमध्ये आहे. आपल्याला कोणती गोष्ट आपल्याला इंग्लिशमध्ये आता काळाची गरज आहे. माझ्यासारख्या साधूचं चालेल, पण मी जे काही इंग्लिशचे काही वाक्य बोललं असेल तर तरुण मुलांसाठी, तरुण मुलींसाठी आणि जे एज्युकेटेड लोक आहेत की आपल्या हिंदू धर्माकडे त्या ज्ञान दृष्टीनं, त्या सुदृढ दृष्टीनं किंवा दिव्य दृष्टीने किंवा डोळस दृष्टीने पाहताय, आपला हिंदू धर्म एक मानवतेचं प्रतीक आहे. यारे यारे लहान थोर करू राम नामाचा गजर, हे हिंदू धर्म आहे. हिंदू धर्म जर कोणी खरोखर याचं मी असं म्हणेल की उद्धार कोणी केला असेल किंवा याची परंपरा कोणी चालवली असेल, हिंदू धर्म काय आहे हे कोण सांगितलं असेल, मी तर असं म्हणेल विश्ववंदनीय, विश्व पूजनीय, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत, आपल्या सगळ्यांचं हृदय माझा राजा शिवछत्रपती. कारण की एक स्त्रीचा सन्मान करणारा राजा, आईला ईश्वर समान मानणारा राजा, 18 पगड जाती आपल्या सोबत घेऊन हे राज्य स्वराज्य निर्माण करणारा राजा, सर्वांचा वाटणारा बाप, सर्वांची वाटणारी आई, सर्वांचा वाटणारा गुरु आचार्य, सर्वांचं वाटणारे आराध्य दैवत. कारण आतापर्यंत राजा शिवछत्रपतीवरती अनेक लोक PhD, अनेक लोक त्याच्यावरती स्टडी करताय, बाहेरच्या देशातलेही लोक त्याच्यावरती अभ्यास करताय. राजाचं जे नियोजन होतं, स्वराज्य निर्मितीचं असेल, राज्याच्या पालन पोषणाचं असेल, स्त्रियांच्या सन्मानाचं असेल, सगळ्या गोष्टींचं एक आदर्श आहे. आणि हा महाराष्ट्र त्या राजाच्या चरण स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. सांगताना खूप आनंद होतो, कारण की राजाचं नाव जरी घेतलं तरी मला असं वाटतं की भगवान परमात्माने आपल्यावरती दिव्य दृष्टी टाकलेली आहे आणि मेलेला माणूस जिवंत केलेला आहे. अशी ऊर्जा देणारा राजा. धर्मधन भाग्यवंतांनो, कारण संतांना जी परंपरा चालवली, कारण की ही मधुकरीची परंपरा आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये याचा फार मोठा सन्मान केला जातो. अन्न हे परब्रह्म आहे. अन्न काय आहे? अन्न हे परब्रह्म आहे. साधू संतांनी त्याचं वर्णन केलंय. कितीही मोठा विद्वान आणि श्रीमंत असला तर संतांच्या चरणामध्ये त्याने नतमस्तकच व्हायला पाहिजे, तरच तो मोठा आहे, नाही तर मोठा नाही असू शकत. पुस्तकाच्या डिग्र्या कमवणं फार सोपं आहे, पण सत्व, संत तत्व, साधू तत्व अध्यात्मामधून हे प्राप्त करणं, साधना करणं अतिशय अवघड आहे. प्रत्येक गोष्ट श्रमानं मिळते, कष्टानं मिळते, साधनेनं मिळते. साधना करतात ते साधू. साधू म्हणजे सहज प्राप्त होणारी ही धन संपत्ती नाहीये. ही संपत्ती कष्टानं, श्रमानं, भक्तीनंच प्राप्त होते. माझ्या लेकीचं जेवढं कौतुक करू तेवढं सांगतायचं. त्या माऊलीचं समर्पण आपण सगळ्यांना पाहिलं असेल. ते कुटुंब श्रीराम शक्तिपीठाची एकरूप झालेलं आहे. सांगळे महाराज आपल्या सगळ्यांसमोर खूप मोठं उदाहरण आहे. सज्जनांनो, खरंच श्रीराम शक्तिपीठाला जुळायचं असेल ना, मनात संशय नको, मनात किंतु परंतु नको, कोणाला तरी चमत्कार झालाय म्हणून मी जुळतोय असं नको.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी मधुरा अरुण सांगळे, मंजुळा दत्तात्रय सांगळे, कविता महेश सांगळे, स्वाती संदीप गोळेसर, नीता सोमनाथ कराड, जया सखाराम सांगळे, योगिता रवींद्र नन्नावरे, योगिता चकोर, ललिता कराड, शीतल खताळे आदींनी विशेष परिश्रम घेतले. सत्संगानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन आयोजकांकडून करण्यात आले होते. त्याचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणात हा सत्संग सोहळा संपन्न झाला. SN न्यूजसाठी पाटोळेहून सुरेश कपिले.
उद्धाराकरता सर्व जगाला देऊन रामनाम चिंतनाचं महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण भारताला वेड लावणारे आणि आपलं संपूर्ण जीवन या राष्ट्राकरता समर्पित करणारे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान परमपूजनीय राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज परमपूजनीय गुरुदेव या ठिकाणी व्यासपीठावरती विराजमान झालेले आहेत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आज खूप आनंद होत आहे. या पाटोळे गावच्या या पुण्यनगरीमध्ये आज साधूंचं आगमन झालेलं आहे. साधूंच्या चरणाचा स्पर्श झाला की ती माती पुनीत, पवित्र आणि मंगलमय होत असते. आज खरंच आजची ही पाटोळे गावची माती आज पावन झालेली आहे. काम ज्ञानोबरायांनी नुसतं महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर अखिल विश्वाला सांगण्याचं काम केलं. तीच आचार्य शंकराचार्यांची परंपरा, तीच ज्ञानोबा तुकोबारायांची, चोखोबांची परंपरा आज या ठिकाणी श्रीराम शक्तीपीठाच्या माध्यमातून परमपूजनीय राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज परमपूजनीय गुरुदेवांच्या माध्यमातून आज आपल्या गावामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय
1008 सोमेश्वरानंदजी महाराज यांचं पाटोळे नगरीमध्ये पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. आज त्यांचा या ठिकाणी पाय लागला आणि पाटोळे भूमी पुण्यवान झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. साधू संत येते करा तोच दिवाळी दसरा असं आपण नेहमी अनुभवत असतो. आणि आज म्हणून अंतःकरणापासून स्वामींचं आपण सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करूया. तसेच या ठिकाणी हरिभक्तपरायण नन्नाहरी महाराज यांचा सत्कार गणेश चोकर आणि बाळू कराड आणि विजू चोकर यांनी या ठिकाणी येऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
देवा म्हणजे मी प्रत्येक दारोदार गेली असेल, कोणाच्याच मनात असा राग आणि कधी रुपया जरी टाकला असेल तर राग नव्हता. सगळ्यांच्याच आनंदात इतका आनंद होता का गुरुदेवांचा कार्यक्रम पूर्ण 8 महिने आणि 2च दिवस झाले गुरुदेव आपल्या नगरीमध्ये येऊन गेलेले. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. बघा गुरुदेवा, पहिल्यांदा मी इतकी म्हणजे कोणाला म्हणजे पूर्ण गावाला माहिती का सांगायचं कधी काय बोलून जातील जे कोणाला सांगता येत नाही. गंजलेला ठोकळा पडलेला होता. आज या सत्संगाच्या सगळ्यांच्या साक्षीने मी सांगते का आज मी त्याचं सोनं करून दाखवलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरुदेवांकडे जाणं म्हणजे काही धागे दोराचं हे नाहीच आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती, बरेच जण गेलेले. ज्यावेळेस मी सोमवारी त्यांना घेऊन गेले 24 तारखेला मागच्या महिन्यात, तर गुरुदेव आम्हाला भेटले नाही. आम्ही दिवसभर थांबलो, गुरुदेव भेटले नाही, 5-4 वाजले. तर आम्ही द्वारकापर्यंत आलो, गुरुदेवांचा आम्हाला फोन आला का बाळा तू कुठे आहे? तर म्हटले बाळा देवा आम्ही आता द्वारकापर्यंत पोहोचले. तर दुसऱ्या दिवशी तो माणसाने 5:30ला फोन केला, मला काही करायचंय पण गुरुदेवांकडे जायचंय. तो माणूस 24 तास दारू पिणारा आणि वाईट व्यसनाच्या नादी लागणारा, आज त्याला अनुग्रह घेतला, त्याला पण मी साक्षीदार आहे. ते आज आलेले होते, पण त्यांना अचानक नागपूरला फोन आला साहेबाचा, ते इथे येऊन गेले, पण त्यांची फॅमिली आलेली आहे, त्याला पण साक्षीदार मी आहे देवा. दुसरी गोष्ट म्हणजे आश्रमात जाताना कोणत्याही मनात कल्पना घेऊन जाऊ नये. मन हे वाईट हे आपणच बनवतो, माणूस कधीच वाईट नसतो. त्या कुटुंबाची एवढी ऋणी देवा, का मी आज झाशीची राणी आणि कुठं पण एकटी फिरते, पण माझ्यावर कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. इतकं माझ्या गावासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी द्या का सगळ्यांचं दुःख मला द्या आणि सगळ्यांना आनंद होऊ द्या. आणि पहिली गोष्ट माझा गुरुदेवांना प्रश्नच आहे का 5 वर्षात माझं गाव दारू मुक्त झालं पाहिजे. आणि आता तर देवा मी असं म्हणते, दारू पिणाऱ्याला आणि पत्त्याच्या बसणाऱ्यांना इतका आशीर्वाद द्या का त्यांना बसताच नाही आलं पाहिजे तिथे. बघा, त्याचं कारण मला माहिती आहे का दारुड्याच्या बायकोचा संसार करताना तिच्या वेदना किती होतात हे मला पण माहिती आहे, गावाला पण म्हणजे सांगळे महाराज काय चीज हे सगळ्यांना माहित होतं. श्री गुरुगाथा, रामाची प्रार्थना, हनुमान चालीसा, गीतेचा पाठ, शिवलेला अमृताचा 11वा अध्याय 5 पासून तर 7 वाजेपर्यंत त्यांचा कंटिन्यू हे चालू असतं. त्यांना न कुठली गोळी, न कुठला धागा, न कुठला दोरा, फक्त त्यांच्या महिन्यातल्या सत्संगाच्या प्रसारानं दारू.